राव ढगातच आला डायरेक्ट आता होय. सगळं मागं पुढं सगळं धुकंच आहे आमच्या बाबा. आता योगिता लागली भ्यायला उगाच.
डोळे उघडले ते आता.
काय भेटते काय
मगापासून बंद होतं.
बघ की आता कसलं भारी वाटतंय उगाच भेटतंय. आला बघा कोपऱ्यात. आता सगळं धुकं धुकं, गार वातावरण लागलं एकदम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
आता बघा आम्ही कुठं आलो, रायगड जिल्हा परिषद. आणि इथं छोटासा बोर्ड आहे तामणगाव. तर योगिता, आता सुंदर अशा एक नंबर लोकेशनला आपण आलेलो आहो.
मग काय, आपल्या फिरण्यातलं सगळ्यात सुंदर आणि छान असं लोक.
हा हा, तरी बघा ह्या तिकडे डोंगरावर सगळं धुकच आहे, हाय का? इकडे सगळं धूर धूर, सगळा इकडे धूर धूर आहे, तिकडे पण धूर आहे. तर आपण सध्याला आहे तामणगावमध्ये, होय?
तांबणे.
हा, तामणे गाव.
तांबणे.
तर हे बघा इथं गावाचा परिसर आहे. तर इथं पाणी टाकी वगैरे कोण आला असेल तर तुम्हाला कळणार आहे.
सांगितलं का आपण कुठल्या लोकेशनला चाललो?
हा, आता दिसणार आहे. आम्ही चाललो आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या, हा होय.
रायगडावर जायचंय आता, मग ठरवलंयच आपण तर जायचंच.
पण आपल्याला तिथं रायगड किल्ल्यापाशी जाऊन कुठं गावात मुक्काम करायचा आहे.
मग काय तर.
मुक्काम करून आता लय उशीर झालाय, 4-5 वाजले आहे. तर आपल्याला काय गड बघायचं होणार नाही, त्याच्यामुळे आपण कुठं मुक्कामाचं नियोजन लावू आणि सकाळी उठून जाऊया किल्ल्यावर.
हा, चालतंय.
हा चालतंय, चला मग बसा गाडीत. वाव, अति सुंदर, अति सुंदर, वाव. तरी आपण आता चाललो तिकडं रायगड किल्ल्यावरती. तर बहुतेक कदाचित त्या डोंगरावर असणार आहे सगळं कार्यक्रम. हा बरोबर आहे का?
मग काय. हं.
तर जात जात मला वॉटरफॉल दिसला, वॉटरफॉल दाखवा. तर एकदम सुंदर आहे, अति सुंदर का नाही का? आता इथं अगोदर लय डेंजर झालाय, जास्त जास्त रोय
जास्त नाही, पाय दुखा लागले.
फिरून फिरून आमचे लय पाय दुखाले. हा, तर डोंगरात अजून 15 किलोमीटर राहिले, हे डोंगरात जायचं आपल्याला.
हम्म.
तर चला निघूया. म्हणलं दाखव जरा परिसर कसला आहे, काय आहे वॉटरफॉल आहे काय घार आहे घार.
बघा काय.
चला, चांगला आहे एकदम, अति सुंदर आहे. तर चला, मी पहिल्यांदा चाललोय बरं रायगड किल्ल्यावरती. तर मला उत्सुकता लय भारी लागली, पण पाय पण तेवढं दुखायला लागले. आपल्याला पहिलं मुक्कामाची व्यवस्था करावं लागेल तिथं. मग सकाळी फ्रेश मूडनं मस्त कपडे असे छान घालून मग जाणार आम्ही. चला जाऊन बसूया गाडीत. परिसर बघा कसला भारी झालाय. लोक लोक सगळं धुकंच आहे याच्यावर हो.
किल्ला इथं आहे बहुतेक. तर सगळं धुकं निर्माण झालं इथं. सगळं वातावरण हिरवगार हिरवगार. असे लोक येतात बघायला. सगळं हिरवगार आहे का? अशा वातावरणात फिरण्यात काय वेगळीच मजा. वा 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 वा, एक नंबर. नेत आपली गाडी. एवढं भारी वातावरण झालं ना, फक्त पावसाची कमी आहे. पाऊस जर आला नाही तर वा, एक नंबर. मग स्वर्गाचं सुखच आहे डायरेक्ट इथं. कसं आहे वातावरण? मस्त छान असं. कसं आहे बघा. वा, चला, अजून एक लोकेशन सापडले आपल्याला जात जात. तरी एक नंबर लोकेशन आहे इथं बघा. एकदम खतरनाक एकदम. कसं आहे सगळं धुकं वगैरे, एकदम विषय हार्ड. धोक्यात काय दिसत नाही सुद्धा, कुठलं काय कुठलं काय. धबधबा पण आहे इथं बघा. इथं धबधबा आहे खाली, दिसतोय का? इथं एक धबधबा आहे, खालचं गाव पण आहे. हा, काय म्हणते का मला? या बेकडे. बर बर, थांब, मी आलो तिकडे. थांब, जा तिकडे जाऊन एक थोडं. मग गडाव कशी जाणार?
हम्म, अहो आले.
थोडं तर काय चालू लागेल की तुला.
ते उद्या चालायचं आहे ना.
हा, बरोबर आहे. तर चला, हे असं दिसलं छान म्हणून दाखवा म्हणलं. हे तो खोपाडीचं घर आहे एक. कुठं आहे बघा इथं मंदिर.
मंदिर आहे.
हा, चला मग जाऊया पुढं. असं लोकेशन दिसलं थांब वाटतं का मला? असं राहवतच नाही लोकेशन दिसलं की मला ग, त्यामुळे म्हणतोय.
झोप लागली होती, झोप उडाली तुमची.
झोप उडाली. लोकेशन असं बघितलं माझी लगेच झोप पडते, माहित आहे का? चला उतरा उतरा. झाली रूम बुक आपली. हां, एकदम 4 किलोमीटरच्या अंतर. 4 कुठलं, 2-3च किलोमीटर असेल. तरी हॉटेल आहे आपलं, हॉटेल देशमुख. तर इथं मस्त अशी छान रूम भेटलेली आहे आपल्याला आणि लोकेशन एकदम एक नंबर आहे इथं. एकदम आसपास सगळं डोंगर वगैरे आहे इथं. तर आता जाता आतमध्ये आणि त्याच्यानंतर तुम्हाला वरनं पण लोकेशन दाखवता. सगळीकडे डोंगर भाग आहे इथं, होय. वर जाऊन वरनं बी लोकेशन दाखवू म्हणजे एकदम छान वाटतंय.
आवाज कशाचा यायला?
पाणी एक शेजारून वडा वाहतंय का. चला जाऊया रूममध्ये आपल्या आपल्या. चला चला खुशा, चला शिवान्या, चला. ए इकडे पोरे, चल माया माग माग या, पट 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 या. तर ही आपली रूम 105 नंबर. चल शिवानी चला. हा, ही आपली रूम. आता ही रूम आहे ती 2 स्टार आहे. कालची 5 स्टार होती, 10 स्टार होती होय. तर चला साहित्य सामग्री ठेवूया.
शिवाने इकडे चल, बाल्कनी व्ह्यू दाखव तुला. चल चला, बाल्कनी व्ह्यू बघा आमचा कसा आहे. ही आमची बाल्कनी. तर इथनं सगळं डोंगर वगैरे दिसतात आम्हाला, का नाही रे? हा हा हा, डोंगर आहे ना सगळं. हा, मग हे असं बाल्कनी व्ह्यू आहे बघा. इकडे धबधबा वाहतंय खाली, दिसतंय का पाणी वाहतंय? हा हा, हिर पण आहे का? हा, तर चला आतमध्ये चला, पडता वेळ. चला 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 लवकर चला आतमध्ये, आतमध्ये. हा चला चला आतमध्ये चला. हा वाहतंय, चला. तर मित्रांनो, तर मी कपडे वगैरे बदलून घेतले आता. तर आमचा बालकी व्ह्यू आहे. तर आता मस्तपैकी आराम करता उद्या सकाळी उठून जाऊया रायगड किल्ल्यावरती. बोलो श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर आता हे आमचा लुक आहे बघा, जायचंय आपल्याला रायगड किल्ल्यावरती. तर सगळ्यांनी एकदम मराठमोळा लुक केलाय. मी मस्त शिवजयंतीचं घातलेला आहे. योगितानं साडी मस्त छान अशी घातलेली आहे, आईनं पण घातली, लेकरं पण एकदम नटून थटून एकदम तयार झालेली. तर आपले हा चंद्रकोर वगैरे.
चंद्रकोर वगैरे लावले
तर आमचा लुक कसा वाटतो सांगा कमेंट करून. तर आता आपली रोज रूम सोडता वादा आणि आपल्या रायगड किल्ल्यावर जायचंय. जात जात वातावरण वगैरे छान असतं, तुम्हाला दाखवतो. मस्त सकाळ सकाळचं वातावरण झालं असेल, अजून काय जास्त वाजलेलं नाही त्या. तर आमच्या बाहेरचं तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, तरी पण एकदा दाखवतो. चला मस्तपैकी नाश्ता करू काहीतरी, म्हणजे जेवण करू आणि पड्डीशी निघू रायगड किल्ल्यावरती गर्दी व्हायच्या आधी.
आणि निघूया.
चला आता रूम खाली केली, आता मस्तपैकी जाऊया आपल्या आपल्या रूटवरती. व्हिडिओ कंटिन्यू बघा, लय भारी वातावरण झालंय एकदम झकासमध्ये. का डोंगर हे नाथखोळा केली बघा गाडी पार्किंग. आता तिकडं जाऊया आपण रोपवेकडच्या साईडला. तर वातावरण एकदम छान झालं इथं पण, सगळं मागं डोंगर वगैरे धबधबा चालू आहे. या की इकडं, मी कोणाला सांगायला लागलोय. तर ही मागं डोंगर वगैरे छान आहे, मस्त असं धुका आहे वरती बघ कसं धुका आहे का नाही का.
मग काय.
तर जाऊया चला आता रोपवेकडे आपण.
चला रोपवे आलं बघा.
हा होतंय काय माहित आहे का, लेकरं बाळं असल्या कारणामुळं आपल्याला ट्रॅकिंग करून जाता येत नाही ना, त्याच्यामुळं आपण फॅमिलीसोबत पहिल्यांदा रोपवेने चाललोय. मोठा बारका धबधबा, हे सगळं धबधबा पाणी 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 झाले सगळं. कसं आहे एकदम छान, एकदम नाथखोळा.
आलो की.
तर चला बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
चला आता छत्री घेतली आपण, अशी छत्री घेतली, बरी मोठी छत्री घेतली. पावसाचं वातावरण काय सांगता येत नाही, कधी पण पाऊस येऊ शकतो तिथं.
लागला अंगठा डोळ्याला.
वय आधीच मस्त घे म्हणून धुकायवर, त्यात पाऊस आला मग वांदवाय, त्यामुळे सगळी व्यवस्था घेऊन आम्ही चालला.
मग काय.
होय चला, रोपवे आलेला आहे खाली, रोपवे आलेला आहे खाली. आता जाऊया आपण प्रवेशद्वारात ना. होय, आले रोपवे जवळ आले.
खाली आलाय खाली.
जमाने पडचाल. चला चला तिकीट मार्गाकडं. हे आपले सोलापूरचे मित्र आहेत, सोलापूरची सगळी टीम तर आपल्या रायगड किल्ल्यावरती भेटलेली आहे ती. तर सगळ्याला भेटून बरं वाटलं, छान वाटलं. चला, तिकीट घेतलेली आहे ती, आता काहीतरी नंबर आहे, जाऊया आपण रोपवेच्या दिशेने. तिकडं प्रवेशद्वार आहे रोपवेचा.
काय यायला लागले ते?
चला, तर इथं बघा, तिथं रांगा लागते त्या गर्दी असली की. तर चला खाली जाता आता. सगळे वेटिंग आहे, जास्त माणसं असली की असं सोय करावं लागते या का नाही ग? होय, जास्त असली की अशी सोय करून ठेवलेली आहे यांनी. आता इथनं वर जायचं आपल्या रस्त्यानं. चला, ही माहिती संग्रहालय आहे. तर इथून सगळं जावं लागतंय बघा आत फिरून. हे माहिती संग्रहालय आहे सगळं ग असं. चला, आता इथून बाहेर जायचं. हे इकडं माहिती चित्रपट रोपवे जाण्याचा रस्ता. चला, हे रोपवेची सुविधा, हे रोपवेचा सगळं रस्ता आहे. हे रोपवेचा रस्ता बघ. योगिता कुठे गेली? योगिता, हे रोपवे योगिता मशीनचा. इथनं माहिती चित्रपट जायचा, बघून जायचं. चला, बसून घ्या.
मुलांना मध्ये घ्या.
मी कुठं बसू? पोरांना मध्ये घ्या, पोरांना मध्ये घ्या,
शिवानी, इकडं कशी आहे?
पोरांना मध्ये घ्या.
कशी इकडं? तिला मध्ये घ्या की.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
हा,
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का? कडला काय पडतंय काय? हा
नाही की पडत.
बघ की, कडला काय पडणार आहे का शिवानी?
नाही नाही.
सांग तिला, पडणार आहे कडला?
शिवाजी महाराज की.
जय.
खाली बघ कशा, खाली बघ. बस मांडी घालून.
ए पोरे, हल्ला का अजिबात हल्ला कोणी सुद्धा.
हा, डोंगरावर चाललो बघा आपण.
हा
तिथं बंकल.
मला काय वाटत?
ह्यांना सवय वाटते का नाही?
किती वर आलंय? ती खाली चाललंय.
आणि बोलू नको की बडबड करू नको, तो कान पडतच देईल तुला.
महाग हे आला धनुष्यबाण. ढाका झाला होता, ढाका जाऊ ढग सगळी.
हलू नका तुम्ही, सारखं असं असं करते.
इकडे आणलंय कशाला काय बघा की आता. मम्मा काय करते? हा? आलो जवळ आलं आता, थांबते जागेवर. संपला. आला आला जागेवर आलो, जागेवर आला, जागेवर आला, पोचला इथं डायरेक्ट. एकदम छान मस्त छान वाटलं. नको चालव करतोय, कसं भारी आहे बघ बरं. हा चला उतरा.
अवले हलेले की.
थांबा थांबा, हलवाली ती. थांबा, सावकाश सावकाश. चला लेकर जरा, चला सावकाश सावकाश सावकाश. चला चला, पोचला आम्ही रोपवेवरती. कसलं भारी वाटलं, छान एकदम. सगळं धोका धोका आहे सगळं. तिकीट आहे तुमच्या तुझ्यापाशी? होय, तिकीट आहे तिथं. चला.